प्रभाग क्रमांक पाच मध्ये तुतारीचा झंझावाती प्रचार. उमेदवार अय्यूबभाई बलेसरिया, समीरा जावीद पठाण, नगराध्यक्ष उमेदवार खलील खाटीक यांच्यासोबत प्रचार. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाच्या वतीनं नवापूर शहरातील बहुचर्चित प्रभाग क्रमांक पाच मध्ये झंझावाती प्रचाराला आरंभ केलाय. प्रभाग क्रमांक पाचचे अनुभवी उमेदवार अय्यूबभाई बलेसरिया तसेच महिला उमेदवार समेरा जावेद पठाण, तर तुतारीचे नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार खलील खाटीक यांनी जोरदार प्रचार करत प्रभाग क्रमांक पाच मध्ये घरोघरी जाऊन तुतारी चिन्हावर बटन दाबून प्रचंड मताधिक्यानं तिन्ही उमेदवारांनी निवडून देण्याचं आवाहन केलं. तसेच प्रभागाचे ज्येष्ठ नागरिक, माता भगिनी यांची आस्थेवाईकपणे चौकशी करून तुतारी चिन्हाबाबत माहिती दिली. प्रभाग क्रमांक पाचचे नगरसेवक पदाचे उमेदवार अय्यूबभाई बलेसरिया, समीरा जावेद पठाण तसेच नगराध्यक्ष पदाचे उमेदवार खलील खटीक यांचे प्रचाराची रणधुमाळी अत्यंत जोरदार असून प्रभाग क्रमांक पाच मध्ये तुतारी जोरावर असल्याचं सांगितलं जात आहे. आपल्या सामाजिक कार्यातून मागील निवडणुकीत केलेल्या कामांची पावती म्हणून प्रभाग क्रमांक पाच हा अय्यूबभाई बलेसरिया यांचा गड मानला जातो, यात शंका नाही असं मानलं जातं. प्रभाग क्रमांक पाच मध्ये घरोघरी दारोदार भेट देत शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रचार प्रसार करण्यासाठी पदाधिकारी, नेते, कार्यकर्ते तसेच मातब्बर उमेदवार अय्यूबभाई बलेसरिया यांच्या सर्वात जास्त कसरत या प्रसंगी पाहायला मिळते. प्रभाग क्रमांक पाच मधून तुतारी चिन्हावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचं प्राबल्य वाढणार असल्याचं मोठ्या प्रमाणात झालेल्या गर्दीवरून दिसून येत आहे. प्रभाग क्रम- क्रमांक पाच मध्ये प्रचारात नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार खलील खाटीक, माजी नगरसेवक तथा प्रभाग क्रमांक पाचचे मातब्बर उमेदवार अय्यूबभाई बलेसरिया, महिला उमेदवार समेरा जावेद पठाण, प्रदेश सचिव युवक आघाडी शांतीलाल साळी, शहराध्यक्ष फरीद पठाण, राष्ट्रवादी काँग्रेस युवक आघाडीचे जिल्हा उपाध्यक्ष विकी बिराडे, जिल्हा उपाध्यक्ष युसुफ खाटीक, तालुकाध्यक्ष ईश्वर गावित, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नेते आत्माराम नगराळे यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे कार्यकर्ते तसेच प्रभाग क्रमांक पाचचे मतदार बंधू भगिनी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.